हा कारखाना होत असताना जे रेल्वेचे अधिकारी आहेत यांनी एक गोष्ट आवर्जून सांगितली, चांगला कार्यक्रम आहे, चांगला कार्यक्रम आहे. आपण म्हणताल की भैयांनी कौतुक केलं, ज्या गोष्टीचं कौतुक करायला पाहिजे त्या गोष्टीचं निश्चितपणे कौतुक केलं, पण जे लोक ह्या कारखान्यावर वाकड्या नजरेने बघत असल त्याचा हिशोब करण्यासाठी घोडा मैदान लांब नाहीये, थोड्या दिवसातही त्याची पूर्ण माहिती आपण देऊ. हा कारखाना कोणत्या रशियन कंपनीचा नाहीये. हा कारखाना साहेब कुणाचा आहे? किसका है साहब ये कारखाना? ये रेल्वे कंपनी, रेल्वे भारत सरकारच्या रेल्वेचा कारखाना आहे. हा रशियन कंपनीचा कारखाना नाहीये, आरव्हीएनएलचा पण कारखाना नाहीये. ह्याचे मालक जर कोण असेल तर भारतीय रेल्वे आहेत, हे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि बाकीचं जे काही सांगायचंय त्याला खूप मला वेळ आहे, आता लांब नाहीये, उद्यापासून आपलं चालूच होतंय, 14-15 पासून, 14-15 पासून चालूच होतंय. आणि तेही माझ्यासारख्या माणसाकडनं हिशोब जर लावायचं म्हटलं, मला असं वाटतं की आता बॅटिंग, आता आमची बॅटिंग आहे. मी वाट बघत होतो कोण सुरुवात करतंय, त्याच्यामुळे आता सुरुवात आली आहे. त्याचे उत्तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीचं उत्तर दिलं जाणार आहे. साधा विषय की राज्य आपल्या बँका आहेत, DCC bank आहे, त्याचे मालक शेतकरी असतात, पण मालक व्यक्ती झाल्यात. ह्याही गोष्टीचा मी आता येणाऱ्या काळामध्ये ह्याची माहिती जनतेपर्यंत कशी द्यायची ही माहिती मी जनतेपर्यंत घेऊन जाईल, हे मी आपल्याला आवर्जून सांगतो. या कंपनी, हे कारखाना laturमध्ये वैभव निर्माण करणारा कारखाना आहे. 35,000 कोटी पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या कारखान्यामध्ये येणार आहेत. वंदे भारतचे 120 रेल्वे या laturमध्ये निर्माण होणार आहेत. देशभरामध्ये कुठं जरी आपण गेलात, वंदे भारतची रेल्वे जर आपल्याला दिसली, त्याच्यावर मेड इन latur असा शिक्का असणार आहे, मेड इन मराठवाडा असा शिक्का असणार आहे, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. आणि पुढच्या 10 वर्षासाठी 70,000 कोटीची गुंतवणूक आपल्या laturमध्ये होत आहे. आणि त्याचं श्रेय जर कुणाला जात असेल, तमाम laturच्या जनतेला जात आहे की त्यांनी जो आशीर्वाद दिला त्याचं श्रेय जर जात असेल laturच्या जनतेला जात आहे.